मंडळी, सध्या देशात आणि राज्यात एक वेगळीच राजकीय चर्चा रंगू लागली आहे. ही चर्चा ना थेट निवडणुकांची आहे ना एखाद्या पक्षाच्या घोषणांची, तर ही चर्चा आहे एका आंतरराष्ट्रीय प्रकरणाची, अमेरिकेतील कुख्यात उद्योगपती जेफ्री एपिस्टनची आणि त्यातून भारताच्या राजकारणात होऊ शकणाऱ्या संभाव्य उलथापालथीची. आणि या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan. पिंपरी चिंचवड येथे झालेल्या एका जाहीर सभेत बोलताना Prithviraj Chavan यांनी एक मोठा दावा केला. त्यांच्या मते येत्या एकोणीस डिसेंबर रोजी काहीतरी मोठं घडणार आहे. आता नेमकं काय होईल हे सांगणं कठीण आहे, पण जर गोष्टी ठराविक दिशेने घडल्या तर मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. अनेकांना प्रश्न पडला, Prithviraj Chavan असं नेमकं का म्हणत आहेत? एकोणीस डिसेंबरचं महत्त्व काय आहे आणि मराठी माणूस पंतप्रधान होण्याचा संदर्भ कुठून येतो? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी धायगुडे आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. तर पिंपरी चिंचवड येथे झालेल्या एका जाहीर सभेत बोलताना Prithviraj Chavan म्हणाले की एकोणीस डिसेंबर रोजी नेमकं काय होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. काही लोकांनी काही गोष्टी केल्या आहेत, काही मोठी नावं पंतप्रधान पदाच्या चर्चेत आहेत. जर परिस्थिती बदलली तर एक वेगळं राजकीय चित्र देशात पाहायला मिळू शकतं. मात्र त्यांनी हेही ठामपणे सांगितलं की हा बदल झाला तरी काँग्रेसचा पंतप्रधान होणार नाही, कारण काँग्रेसकडे सध्या बहुमत नाही. म्हणजेच हा दावा काँग्रेसच्या सत्ता स्थापनेचा नसून देशातील सध्याच्या सत्ताकारणात होऊ शकणाऱ्या बदलाचा आहे. पण या सगळ्या दाव्यांचा धागा जिथे जाऊन मिळतो तो थेट अमेरिकेतील एका मोठ्या आणि गाजलेल्या प्रकरणाशी, ते म्हणजे जेफ्री एपस्टीन प्रकरण. Prithviraj Chavan यांनी आपल्या भाषणात अमेरिकेतील एका कायद्याचा उल्लेख केला, Epstein Files transparency act. या कायद्यानुसार अमेरिकेच्या न्याय विभागाला एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एपस्टीन प्रकरणाशी संबंधित गोपनीय कागदपत्रे सार्वजनिक करावी लागणार आहेत. या फाईल्समध्ये हजारो ईमेल्स, कागदपत्रे आणि तब्बल पंचाहत्तर हजाराहून अधिक फोटो असल्याची चर्चा आहे. अमेरिकन संसदेने स्पष्ट केलं आहे की ही माहिती सर्वसामान्य नागरिकांना शोधता आणि डाउनलोड करता येईल. कोणताही मोठा नेता, उद्योगपती किंवा प्रभावशाली व्यक्ती असली तरीही त्याला संरक्षण दिलं जाणार नाही. त्यामुळेच या खुलाशाकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागले. Prithviraj Chavan यांचा दावा आहे की या फाईल्समधून काही मोठी आंतरराष्ट्रीय नावे समोर येऊ शकतात आणि त्याचा परिणाम केवळ अमेरिकेपुरता मर्यादित राहणार नाही, तर भारतासह इतर देशांच्या राजकारणावरही त्याचा अप्रत्यक्ष परिणाम होऊ शकतो. दरम्यान एपस्टीन प्रकरणात आधीच काही फोटो आणि माहिती अमेरिकेत जाहीर झाली आहे. अमेरिकन हाऊस ओव्हरसाइट कमिटीच्या डेमोक्रॅटिक सदस्यांनी काही फोटो प्रसिद्ध केले आहेत. या फोटोंमध्ये माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन आणि उद्योगपती बिल गेट्स हे जेफ्री एपस्टीन सोबत महिलांच्या उपस्थितीत दिसत आहेत. यांचे एकूण एकोणीस फोटो समोर आलेत. मात्र या फोटोंमध्ये कोणत्याही अल्पवयीन मुलीचा समावेश नाही किंवा थेट लैंगिक शोषणाचे पुरावे नाहीत, हेही स्पष्ट करण्यात आले.
या फोटोंवरून अमेरिकेत राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. रिपब्लिक नेतृत्वाखालील समितीने डेमोक्रॅट्सवर आरोप केला आहे की त्यांनी निवडक फोटो जाहीर करून डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात वातावरण तयार केलं. समितीचं म्हणणं आहे की आतापर्यंत मिळालेल्या कागदपत्रांमधून ट्रम्प यांनी कोणताही गुन्हा केल्याचा पुरावा सापडला नाही. दुसरीकडे बिल क्लिंटन यांच्या प्रतिनिधींनी सांगितलं आहे की दोन हजार एकोणीस मध्ये इपस्टीनला अटक होण्याआधीच त्यांनी त्यांच्याशी सर्व संबंध तोडले होते. बिल गेट्स यांनीही एपस्टीनला भेटणं ही मोठी चूक होती असं मान्य केलं. मग हा जेफ्री एपस्टीन नेमका कोण होता असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. जेफ्री एपस्टीन हा न्यूयॉर्कमधील एक श्रीमंत फायनान्सर होता. तो अतिशय श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांचे पैसे गुंतवण्याचं काम करत होता. राजकारणी, उद्योगपती, सेलिब्रिटी यांच्याशी त्याची उठबस होती. न्यूयॉर्क, फ्लोरिडा आणि स्वतःच्या खाजगी बेटावर तो अलिशान आयुष्य जगत होता. मात्र याच काळात त्याच्यावर अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषण आणि मानवी तस्करीचे गंभीर आरोप झाले. दोन हजार पाच मध्ये एका चौदा वर्षांच्या मुलीच्या तक्रारीनंतर तपास सुरू झाला. पोलिसांनी सुमारे चाळीस पीडितांची माहिती गोळा केली. मात्र दोन हजार आठ मध्ये एपस्टीनला केवळ किरकोळ शिक्षा झाली. दोन हजार एकोणीस मध्ये न्यूयॉर्कमध्ये त्याला पुन्हा अटक करण्यात आली. यावेळी आरोप खूप गंभीर होते, पण खटला सुरू होण्यापूर्वीच दहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी तो तुरुंगात मृतावस्थेत आढळला. अधिकृत अहवालानुसार ही त्याने स्वतः केलेली हत्या होती, पण सीसीटीव्ही फुटेज गायब असणं, सुरक्षिततेतील त्रुटी आणि शवविच्छेदन अहवालांमधील मतभेद यामुळे आजही संशय व्यक्त केला जातोय. आता भारताशी संबंधित मुद्द्यावर येऊया. काही नव्याने उघड झालेल्या ईमेल्समध्ये दोन हजार एकोणीस साली एपस्टीनकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घडवून आणण्याचे प्रयत्न झाल्याचा उल्लेख आहे. याशिवाय उद्योगपती अनिल अंबानी, केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरी आणि लेखक दीपक चोप्रा यांची नावही संदर्भ म्हणून आढळतात. मात्र हे सगळे संदर्भ केवळ संपर्क, भेटी किंवा चर्चांपुरते मर्यादित असल्याचं स्पष्ट केलं जातंय. लैंगिक शोषण किंवा मानवी तस्करीशी संबंधित कोणताही थेट पुरावा भारताशी जोडलेला नाही. म्हणूनच तज्ज्ञ असं सांगतात की Epstein Files उघड झाल्यानंतर भारतात राजकीय चर्चा, आरोप प्रत्यारोप आणि तर्कवितर्क नक्कीच वाढतील, पण थेट सरकार कोसळेल किंवा देशात मोठी राजकीय उलथापालथ होईल अशी शक्यता सध्या तरी कमी आहे. भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही Prithviraj Chavan यांच्या दाव्यांना फेटाळून लावले, तरीही Prithviraj Chavan आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. Epstein Files मधून काहीतरी मोठं बाहेर येऊ शकतं आणि त्याचा परिणाम भारताच्या राजकारणावर होऊ शकतो असा त्यांचा दावा आहे. त्यामुळेच त्यांनी मराठी माणूस पंतप्रधान होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. एकूणच पाहिलं तर एकोणीस डिसेंबर ही तारीख आता केवळ अमेरिकेसाठीच नाही तर भारतासाठी ही चर्चेची ठरली आहे. त्या दिवशी नेमकं काय उघड होणार, किती माहिती समोर येणार आणि त्याचा भारतावर किती परिणाम होणार हे पाहण्यासाठी देशाचं लक्ष आता Epstein Files कडे लागून राहिलेलं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? Prithviraj Chavan म्हणतात तसं जर झालं तर महाराष्ट्रातला कुठला नेता पुढील पंतप्रधान पदाचा दावेदार असू शकतो? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.